धनवडेवाडी. धनवडेवाडी वरतून ही अशी दिसत होती. त्याचसोबत गावच्या बरोबर मधून जाणारा हा रस्ता आणि रस्त्याच्या दोन्ही बाजूला असलेली ही घरं, काहीतरी वेगळाच नजारा दिसत होता. साधारणपणे सातारपासून सतरा ते अठरा किलोमीटरवर असलेलं हे गाव, डोंगराच्या कुशीत वसलेलं हे गाव म्हणजे धनवडेवाडी. या गावचा इतिहास जरा वेगळाच आहे बरं का. हे मंदिर तुम्ही बघत असाल, हे मंदिर आहे जानुबाई देवी आणि वाघजाई देवीचं हे मंदिर. गावकऱ्यांनी स्वतः वर्गणी काढून बनवलेलं हे मंदिर. कार्यक्रम कोणताही असू द्यात, अख्खं गाव एकत्र येतं, ही म्हणजे या गावची ताकद. बघा, जेव्हा मंदिराचा कळस जेव्हा गावात आणला तेव्हा या गावाने त्या कळसाची अशी मिरवणूक काढली. गावच्या बरोबर मध्ये असलेलं हे मंदिर बघू शकताय. साधं सुद्धा मंदिर नाही बरं का, हे आहे विठ्ठल रुक्माईचं मंदिर. या गावात संत तुकाराम बीज मोठ्या उत्साहात साजरी केली जाते बरं का. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे संत तुकाराम बीज ही आपल्या संत गाडगे बाबा महाराज यांनी सुरू केली आणि या बीजाला पन्नास वर्ष पूर्ण झाली. आणि या गावची धनवडेवाडी पंचक्रोशी ते पंढरपूर पायी दिंडी सुद्धा जाते बरं का. आणि या दिंडीचा संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्यात दिंडी क्रमांक दोन ने पंढरपुरात प्रवेश होतो. या गावची लोक प्रत्येक कार्यक्रमात एकत्र येऊन एकजुटीने काम करत असतात. आणि या गावात सांगायची गोष्ट म्हणजे ती की या गावात सरपंच पदाची निवडणूक ही बिनविरोधी होते, कळलं का? बिनविरोधी होते. आणि या गावात पुढे सुद्धा असंच होईल. आणि या गावात एक गाव एक मंडळ असलेली ही प्रथा ही शेवटपर्यंत अशीच चालू राहील. धन्यवाद. मी एक या गावचा रहिवासी तेजस दत्तात्रय पवार.